जय मल्हार सर्वांना, जय ओबीसी. बांधवांनो, आता लाईव्ह येण्याचं कारण एवढंच आहे की गेल्या महिनाभरापासून या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सातत्याने पायाची पायपीट करत आहोत आणि इथल्या काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे दलाल आम्हाला सर्वसामान्य मायबाप जनतेने दिलेल्या शंभर, दोनशे, पाचशे या पैशातून आम्ही पॉम्पलेट आणि काही स्टिकर छापलेत आणि ज्या गावात आम्ही जातो, स्टिकर लावतो, पॉम्पलेट लावतो, अशा ठिकाणी आम्ही गेल्यानंतर या प्रस्थापित पक्षांचे दलाल ते स्टिकर काढून टाकतात, आमचे पॉम्पलेट गावागावामध्ये फाडून टाकतात. कारण भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस यांचा हा जुनाच डाव आहे. कारण यांना माहिती आहे की यांच्या पायाखालची वाळू आता सरकायला लागली आहे की सर्वसामान्य मेंढपाळाचा पोरगा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आता सर्वसामान्य जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. म्हणून मी इथल्या शेतकरी, कष्टकरी, वंचित, शोषित, पीडित जनतेला, इथल्या धनगर समाजाला, माळी समाजाला, ओबीसीतील जे छोटे छोटे समूह यांना मी या माध्यमातून एकच विनंती करणार आहे की आता यांच्या भूलथापेला तुम्ही बळी पडू नका. कारण यांनी हजारो कोटींचा भ्रष्टाचार करून कमवलेले पैसे हे आता निवडणुकांमध्ये उधळत आहेत. आणि मी या माध्यमातून तुम्हा सर्वांना एकच कळकळीची विनंती करतो की आज जर तुम्ही यांना निवडून दिलं तर हे पाच वर्ष तुमच्या छाताडावर बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी प्रत्येक घटकाला कळकळीची एकच विनंती करणार आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही सर्वांनी आता संधी दिली पाहिजे. कारण किती दिवस आपण या प्रस्थापितांचे ओझे वाहणार आहोत, किती दिवस आपण यांच्या चटाया सतरंजा उचलणार आहोत. बांधवांनो, मी इथल्या न्हावी समाजाला या माध्यमातून विचारतो की तुमची गावात जर चार घरं असतील तर तुमची तालुक्यात पाच हजार मतं आहे. मी इथल्या लोहार समाजाला माझा प्रश्न आहे की बांधवांनो, तुमची गावात जर चार घरं असतील तर तालुक्यात तुमची पाच हजार मतं आहे. अशी पाच पाच हजार मतं मिळून तुम्ही सर्वांनी माझ्या सर्वसामान्याच्या पदरात टाका. आणि धनगर समाजालाही मला या माध्यमातून विनंती करायची आहे की बांधवांनो, गेल्या सत्तर वर्षात तुमच्या वाट्याला या मतदारसंघात काहीच आलं नाही, म्हणून साधा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा इथल्या व्यवस्थेने तुमचा होऊ दिला नाही. म्हणून या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो, तुम्ही आता गाफील राहू नका. या प्रस्थापितांना या मातीत गाडल्याशिवाय स्वस्थ बसू नका, कारण ही आपल्या सर्वांच्या अस्तित्व सर्वांच्या अस्तित्वाची लढाई आहे. आज जर आपण याच्यावर कुठला ठोस निर्णय घेतला नाही तर पुढे प्रचंड तुमचं नुकसान होणार आहे. म्हणून मी या माध्यमातून एवढीच कळकळीची विनंती करतो की या प्रस्थापितांना आता धडा आपण सर्वांनी शिकवलाच पाहिजे, एवढीच मी या माध्यमातून विनंती करतो. आणि माझी निशाणी शिट्टी आहे, या शिट्टी निशाणी समोरील बटन दाबून वीस तारखेला मला प्रचंड बहुमताने विजय करा, कारण मी प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये तुम्हाला मदत करेल, एवढीच मी या लाईव्हच्या माध्यमातून गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, भा जय हिंद, जय भारत, जय मल्हार.
बंद कर.
माझ्या.